नमस्कार, आज आपण फक्त एक बांगडी वापरून साबुदाण्याचे इतके सुंदर पापड बनवणार आहोत की काही विचारूच नका. इतके सुंदर पापड बनतात. हे बनवण्याची पद्धत तर एकदम सोपी आहे. कमी वेळेमध्ये तुम्ही भरपूर साबुदाण्याचे पापड बनवू शकता. पापड खूप सुरेखच होतात, चव तर एकदम अप्रतिम, लहान मुलांच्या अगदी आवडते असे हे पापड तयार होतात. लहान मुलं काय, अगदी मोठेसुद्धा अगदी या पापडाच्या प्रेमात पडतील, इतके सुंदर असे हे साबुदाण्याचे पापड तयार होतात. आपण नेहमीच साबुदाण्याच्या फेण्या वगैरे घालतो, पण ही साबुदाण्याचे पापड करण्याची थोडी वेगळी पद्धत आहे. आणि हे साबुदाण्याचे पापड आहे ते तुम्ही उपवासासाठी सुद्धा अगदी आरामात खाऊ शकता. बघू शकता तुम्ही किती सुंदर असे पापड झालेले आहेत. अगदी दुपटी तिपटीने फुलेल एवढा मोठा असा पापड तयार होतो. करायला एकदम सोपे आहेत. एकदा पापड करून ठेवायचे आणि वर्षभरासाठी तुम्ही ते वापरायचे, इतके सोपे आहेत. तर करायचे कसे ते बघूया. तर एक कप मी इथं बारीक साबुदाणा घेतलेला आहे. इथं बारीकच साबुदाणा घ्यायचा आहे, एकदम स्मॉल साईजचा साबुदाणा मिळतो तो. तर 2 वेळा पाण्याने मी तो स्वच्छ धुवून घेतलेला आहे, हे बघा. आणि नंतर मग त्याच्यामध्ये मी अर्धा कप पाणी घातलेलं आहे. म्हणजे जेवढा साबुदाणा तुम्ही घ्याल त्याच्या निम्मे तुम्हाला याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. आणि चवीनुसार याच्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. वाळवणीच्या पदार्थांना मीठ थोडं कमी घालायचं आहे. आणि आता हे सगळं छान अगदी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यावर झाकण ठेवून आपल्याला हे एका तासासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. छान अगदी मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून एका तासासाठी मी हे असंच ठेवून दिलेलं आहे. खूप सुंदर असे साबुदाण्याचे पापड तयार होतात. नक्की रेसिपी ट्राय करा, तुमच्या घरच्या सगळ्यांना आवडेल. तर 1 तास झालेला आहे, साबुदाणा चांगला भिजलेला आहे, अगदी मोठा झालेला आहे, बघू शकता मस्त असा साबुदाणा भिजलेला आहे. आता मी तो सगळा मोकळा करून घेतलेला आहे. चमच्याच्या साहाय्याने हा सगळा मोकळा करून घ्यायचा. इथं बारीकच साबुदाणा वापरायचा. बारीकच साबुदाण्याचे हे पापड आहेत ते खूप छान होतात. मोठा साबुदाणा इथं वापरू नका. तर छान असा मोकळा करून घेतल्यानंतर मी इथं 2 वाट्या घेतलेल्या आहेत आणि 2 वाट्यांमध्ये मी थोडा थोडा साबुदाणा काढून घेतलेला आहे. मी हा थोडा कलरफुल करणार आहे, याच्यासाठी मी हा साबुदाणा वेगळा काढून घेतलेला आहे. तुम्ही असाच्या असा करू शकता, म्हणजे कुठलाही कलर न वापरता तुम्ही हे पापड करू शकता किंवा सगळ्या साबुदाण्यामध्ये एकच कलर घालून तुम्ही हे पापड करू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे इथं तुम्ही कलर वापरू शकता. तर एका वाटीच्या साबुदाण्यामध्ये मी हिरवा फूड कलर घातलेला आहे आणि तो व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये चांगला 2 ते 3 थेंब मी मस्त असा हा फूड कलर घातलेला आहे आणि मस्त अगदी मिक्स करून घेतलेला आहे. हे बघा, छान अगदी मिक्स करून घ्यायचं, पूर्ण साबुदाण्याला कलर बसेल इतपत छान अगदी हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्याप्रमाणेच मी ऑरेंज कलरचा पण साबुदाणा तयार केलेला आहे. तर 2 कलरचे मी इथं वापर करणार आहे. तर इथं मी एक प्लेट घेतलेली आहे आणि त्याच्यावरती थोडंसं तेल घातलेलं आहे आणि पूर्ण प्लेटला मी हे तेल लावून घेतलेलं आहे. पूर्ण प्लेट आहे ती तेलाने ग्रीस करून घ्यायची.
एकदम सोपे आहेत हे साबुदाण्याचे पापड करायला, अगदी लहान मुलंसुद्धा करू शकतील एवढे सोपे. आणि नंतर मग मी एक बांगडी घेतलेली आहे आणि ती अशी ताटाच्या कडेला ठेवलेली आहे आणि त्याच्यावरती आपण जो मगाशी भिजवलेला साबुदाणा आहे तर तो घालायचा आहे. खूप जाड थर द्यायचा नाही आहे, आपल्याला पातळ थर द्यायचा आहे, व्यवस्थित पसरवून घ्यायचा बांगडीमध्ये हा साबुदाणा. हे बघा, अशी बांगडी वापरल्यामुळे हे जे पापड आहेत ते एकाच साईजमध्ये तयार होताना आणि मस्त असा त्यांना गोल शेप येतो. तर असे पसरवून घेतलेले आहे आणि त्याच्यावरती मी थोडेसे असे हे रंगीत जे साबुदाणे आहेत ते घातलेले आहेत. थोडे कलरफुल पापड हे छान दिसतात दिसायला. थोडा ऑरेंज कलरचा साबुदाणा आणि थोडा ग्रीन कलरचा साबुदाणा असा मी मध्ये मध्ये पसरवलेला आहे. ही लेअर जी आहे ती साबुदाण्याची खूप जास्त जाड द्यायची नाही आहे, पातळच लेअर द्यायची आहे, म्हणजे पापड खूप सुरेख तयार होतात. म्हणून मी थोडेसे असे हाताने प्रेस केले आणि हे बघा, एक लेअर व्यवस्थित करून झाल्यानंतर बांगडी काढून घेतलेली आहे. आणि बघू शकता एक पापड आपला करून इथं झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी हे सगळे पापड करून घेतलेले आहेत. खूप सुंदर पापड तयार होतात एकाच शेपमध्ये, दिसायला तर खूप छान होतात आणि चवीला खूप छान होतात. जेव्हा मी पहिल्यांदा केले ना, माझ्या घरात मुलांना इतके आवडले की त्याने ते सगळे संपवूनच टाकले, म्हणून मी पुन्हा खूप जास्त केले. तुम्हाला हवा तसा इथं कलर वापरा किंवा एकाच कलरचे सगळे असे पापड तुम्ही करू शकता. तर बघू शकता तुम्ही, मी सगळे पापड आहेत ते करून घेतलेले आहेत. तर बांगडे वापरल्यामुळे मस्त असे एका साईजमध्ये आणि मस्त गोल असे हे छान असे पापड तयार झालेले आहेत आणि दिसायला किती सुरेख दिसत आहेत तुम्ही बघू शकता, एकदम परफेक्ट. तर आता पुढची कृती बघूया. तर एका कढईमध्ये मी पाणी अगोदरच उकळवत ठेवलेलं होतं, त्याच्यावरती मी एक स्टँड ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी हे ताट ठेवलेलं आहे ज्याच्यामध्ये आपण आता पापड बनवून घेतलेले आहेत. हे बघा, आणि याच्यावरती झाकण ठेवून एक मीडियम गॅस फ्लेमवर याला 5 मिनिटाची फक्त आपल्याला वाफ द्यायची आहे. तर पाणी अगोदरच उकळवत ठेवायचं आहे, मोठं भांडं वापरायचं आहे, त्याच्यावरती हे ताट ठेवायचं आहे आणि 5 मिनिटाची वाफ द्यायची आहे. 5 मिनिटाची वाफ दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि प्रत्येक साबुदाणा हा आता ट्रान्सपरंट झालेला आहे. पहिला कसा एकदम मोत्यासारखा पांढरा शुभ्र होता, तर वाफ दिल्यानंतर प्रत्येक साबुदाणा हा एकदम असा ट्रान्सपरंट होईल. तर आता मी हे ताट आहे ते काढून घेतलेलं आहे, गॅसची फ्लेम बंद केलेली आहे.
आणि हे गार करून घ्यायचं. तर हे बघा, हे मी गार करून घेतलेले आहेत आणि आता हे जे आहे ते पापड आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर मी एक असा चमचा घेतलेला आहे फ्लॅट आणि त्याला दोन्ही बाजूने थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून पापड काढायला एकदम इझी होईल. तर वाफ दिल्यामुळे एकामेकाला हा साबुदाणा मस्त चिकटतो आणि मस्त असा आपला हा पापड जो आहे तो तयार होतो. तर काढताना त्याच्या कडा ज्या आहेत त्या पहिले आपल्याला सेल करून घ्यायच्या आहेत आणि मग हा पापड काढायचा आहे. दिसताना जरी हा नाजूक दिसला पापड तरी तो अगदी आरामात येतो, कारण साबुदाणे हे एकामेकाला अगदी छान चिटकतात. त्यामुळे कडा हलक्या हलक्या सैल करून घ्यायच्या आणि नंतर मग हा साबुदाण्याचा पापड आहे तो काढून घ्यायचा आहे. म्हणून थोडा गरम गरम असताना थोडं कठीण होतं हे, म्हणून थोडे थंड करून घ्यायचे पापड आणि नंतर मग काढायला घ्यायचे आहे. तर बघू शकता मी कशा प्रकारे याला काढत आहे. तर कड्या मी थोड्या थोड्या हलक्या सेल करून घेतल्या आणि नंतर मग मी हा अलगद असा पापड काढलेला आहे. नाजूक दिसला तरी तो मोडत नाही, हे बघा, कारण साबुदाणा एकामेकाला छान चिटकून राहिलेला असतो आणि चिवट असल्यामुळे छान एकदा एकामेकाला तो चिटकून राहतो. त्यामुळे सहजासहजी हे पापड मोडत नाही जरी नाजूक दिसायला असले तरी. आणि एका प्लॅस्टिक बॅगवर मी हे काढून घेतलेले आहे. हे बघा, अगदी आरामात निघतो, काही तुटत फुटत नाही. कडा काढताना फक्त कडा थोडा सेल करून घ्यायच्या. तर अशा प्रकारे मी सगळे हे पापड जे आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि मी हे घरातच सुकवलेले आहेत. तुम्ही हे उन्हामध्ये पण वाळवू शकता किंवा घरामध्ये फॅनखाली पण वाळवू शकता. तर फॅनखाली ह्याला वाळायला जवळजवळ 2 दिवस लागतात. उन्हामध्ये कडक ऊन असेल तर एका दिवसात हे वाळून जातात. उपवासाला सुद्धा हे पापड खूप छान लागतं, अगदी पोट भरून जातं, दुसरं काही खाण्याची गरजच नाही. इतके भरपूर पोटभरीचा असा हा उपवासासाठी सुद्धा पदार्थ आहे. एकदम करायला किती सोपा आहे तुम्ही बघू शकता, किती छान झालेला आहे पापड. साबुदाण्यांची शाईन बघू शकता, एकदम चकचकीत असे साबुदाणे झालेले आहेत वाफवल्यानंतर. तर अशा प्रकारे मी हे पापड बनवून घेतले आणि यांना घरामध्येच मी 2 दिवसासाठी वाळवून घेतलेला आहे. तुम्ही अशाच प्रकारे पापड हे इडली स्टीमरमध्ये सुद्धा बनवू शकता. तर असे मी अर्ध्या किलोचे पापड हे इडली स्टीमरमध्ये बनवलेले होते. तर इडली स्टीमरमध्ये हे एकदम झटपट होतात. तर अर्धा किलो साबुदाणा मी भिजवत घालून हे असे इडली स्टीमरमध्ये मी बनवून घेतले, ते पण खूप छान होतात. फक्त पसरवताना थोडे पातळ पसरवायचे आहेत, एकदम जाड जाड ठेवायचं नाही आहे. आणि स्टीमरमध्ये पण आपल्याला याला 5 मिनिटाची वाफ द्यायची आहे आणि थोडं गार करून झाल्यानंतर मग आपल्याला हे काढून घ्यायचे आहेत आणि नंतर वाळवून घ्यायचे आहेत. तर स्टीमरमध्ये पण खूप छान पापड तयार होतात आणि झटपट होतात. हे बघा किती मस्त पापड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याला चकाकी किती छान आलेली आहे ते पण बघू शकता.
तर हे पण पापड मी असे स्टीमरमध्ये बनवून घेतले आणि ते पण मी वाळवून घेतलेले आहेत. तर बघू शकता मस्त असे आपले हे मिनी साबुदाण्याचे पापड इथं तयार झालेले आहेत. करायला किती सोपे आहेत आणि किती छान दिसत आहेत बघू शकता तुम्ही. मस्त एकदम आरामात वर्षभर, हे वर्ष काय 2 वर्षसुद्धा हे पापड आरामात टिकतात. तर मुलांना कधी भूक लागली तर त्यावेळी तुम्ही हे त्यांना तळून देऊ शकता. कधी उपवास असेल तर त्यावेळी तुम्ही हे तळून खाऊ शकता. खूप छान लागतात, चवीला खूपच अप्रतिम लागतात, नक्की करून बघा. तर हे मी जे इडली स्टीमरमध्ये केलेले आहेत ते पापड आहेत, बघू शकता हे पण पापड किती मस्त झालेले आहेत. तर साबुदाणा पापडाची ही एकदम सोपी रेसिपी आहे. मिनी साबुदाणा इथं वापरलेला आहे. तर तळल्यानंतर हे अगदी दुपटी तिपटीने फुलतात आणि चवीला खरंच खूप छान लागतात. तर तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि नंतरच हे तळायला घ्यायचे आहेत. कमी समजा तेल गरम कमी असेल तर चांगले फुलत नाहीत, त्यामुळे तेल चांगलं अगदी गरम करून घ्यायचं आणि हे पापड जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. मस्त एकदम दुप्पट तिप्पट अगदी हे पापड फुलतात, बघू शकता तुम्ही. आणि दिसायला किती सुरेख दिसतात ते सुद्धा तुम्ही इथं बघू शकता. तर अशाच प्रकारे मी दोन्ही प्रकारचे पापड आहेत ते तळून घेतलेले आहेत. एकदम सुंदर असे पापड तयार होतात आणि फक्त साबुदाण्यापासून हे आपण पापड तयार केलेले आहेत, बघू शकता. आणि थोडीशी साबुदाण्याच्या पापडाची थोडीशी वेगळी पद्धत आहे, पण खूप सुरेख आहे. मला ही पद्धत खूप आवडली. खूप छान असे हे पापड तयार होतात. कलरफुल पापड आहेत, बघू शकता किती सुरेख असा हा पापड इथं दिसत आहे, मस्त एकदम. तर आता जो आपण इडली स्टीमरमध्ये मी जो पापड तयार तर त्याला मी आता तळून घेतलेला आहे. तो पण पापड किती मस्त सुरेख झालेला आहे आणि किती मस्त फुललेला आहे तुम्ही बघू शकता. तर एकदम सहज सोपी अशी ही साबुदाण्याच्या पापडाची रेसिपी आहे. मस्त असा हा पण पापड झालेला आहे. तर अशाच प्रकारे मी हे पापड आहेत ते तळून घेतलेले आहेत. बऱ्याच वेळा उपवासाला काय करू हे समजत नाही किंवा आयत्या वेळी काही प्रश्न पडतो की आता मी काय खाऊ, तर त्यावेळी तुम्ही असे हे पापड जे आहेत ते करून ठेवू शकता आणि पटकन तळून खाऊ शकता. अगदी पोट मस्त भरून जातं हे पापड खाल्ल्यामुळे. तर उपवासासाठी हा एक मस्त असा ऑप्शन आहे असं मला वाटतं. तर तुम्हाला ही पापडाची रेसिपी कशी वाटली ती मात्र कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तर हे बघा सगळे असे मी पापड मस्त असे तळून घेतलेले आहेत. तळल्यानंतर किती सुरेख दिसत आहेत तुम्ही बघू शकता आणि किती मोठे झालेले आहेत. परफेक्ट. तुम्हाला हव्या त्या कलरमध्ये तुम्ही हे पापड बनवू शकता किंवा एकाच कलरचा पूर्ण असा पापडसुद्धा बनवू शकता. तर हे आपले स्टीमरमधले पापड, तर हे पण छान झालेले आहेत मस्त एकदम.
त्यांची साईज बघू शकता तुम्ही किती मोठे झालेले आहेत. अगदी दुपटी तिपटीने फुलेल एवढा मस्त असा हा पापड झालेला आहे आणि करायला किती सोपा आहे. काहीच नाही, जास्त वेळ पण याच्यामध्ये जात नाही. तुम्ही हे पापड करता करता तुमची इतर कामंसुद्धा करू शकता. अगदी लहान मुलंसुद्धा हे पापड करू शकतात. इतके सुंदर असे हे पापड आहेत. तर हे बघा मस्त असे फुललेले छान अगदी मस्त एकदम आपले पापड हे साबुदाण्याचे तयार झालेले आहेत. एक पापड आहे तो तुम्हाला मी मोडून दाखवते. एकदम क्रिस्पी असा पापड तयार होतो. प्रत्येक साबुदाणा फुलतो या पापडातला, त्यामुळे मस्त असा हा पापड तयार होतो. परफेक्ट. तर तुम्हाला ही साबुदाणा पापडाची रेसिपी कशी वाटली ती कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा छानशा रेसिपीसह आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.